इतिहासात ज्या देशांनी समुद्रावर प्रभुत्व मिळवलं त्यांची भरभराट झाली. भारताच्या समृद्धीचं श्रेय देशाच्या विशाल सागरी वारशाला जातं, असं राज्यपाल रमेश बैस यांनी म्हटलं आहे. मुंबई परिसरातील ऐतिहासिक बंदरं आणि गोदी यांच्या इतिहासावरील गेटवेज टू द सी हिस्टॉरिक पोर्ट्स अँड डॉक्स ऑफ मुंबई रिजन या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यामध्ये ते बोलत होते. भारत जगातील तिसरी अर्थव्यवस्था, सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था बनण्यासाठी प्रयत्नशील आहे. अशावेळी देशातील बंदरांची भूमिका अधिक महत्त्वाची आहे. त्यामुळे भारतातील विविध बंदरं आणि गोदी यांचा अभ्यास करणं संयुक्तिक ठरेल, असंही राज्यपाल म्हणाले. मेरीटाईम मुंबई म्युझियम सोसायटीच्या पुढाकारानं हे पुस्तक संकलित करण्यात आलं असून प्रसिद्ध इतिहासकार, लेखक, संशोधक आणि वास्तुरचनाकार यांच्यासारख्या मान्यवरांनी लिहिलेल्या 18 प्रकरणांचा या पुस्तकामध्ये समावेश आहे. केंद्र शासनाच्या प्रकाशन विभागानं हे पुस्तक प्रकाशित केलं आहे. या कार्यक्रमाला व्हाईस ॲडमिरल इंद्रशील राव, संपादिका डॉक्टर शेफाली शाह, सोसायटीच्या उपाध्यक्ष अनिता येवले, भारत सरकारच्या प्रकाशन विभागाच्या प्रतिनिधी संगीता गोडबोले उपस्थित होत्या. मुंबईतल्या एशियाटिक सोसायटी लायब्ररीच्या दरबार हॉलमध्ये सुद्धा या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. लेखिका गायत्री रेडे यांनी या पुस्तकाबद्दल दूरदर्शनला माहिती दिली.
मी या पुस्तकात गेटवेज टू द सी हे जे मॅरिटाईम मुंबई म्युझियम सोसायटी याचं पुस्तक आहे, त्यामध्ये कल्याण या बंदरावर एक लेख लिहिला आहे. कल्याण हा अत्यंत जुना एक पोर्ट होता, म्हणजे एक बंदर होतं. त्याचे उल्लेख आपल्याला सगळ्या लेण्यांच्या इन्स्क्रिप्शन्समध्ये सुद्धा सापडतात. त्याचप्रमाणे जो काही व्यापार होत होता तो कल्याणपासून ठाणे, मग वसई, डहाणू असा जलमार्गाने होत होता. तर त्याचप्रमाणे कल्याण हे घाटमार्गाने, रस्ते मार्गाने जोडलं गेलेलं होतं महत्त्वाच्या बाजारपेठांशी. जे जुनं भरूच होतं ते पैठण किंवा नाणेघाटचं जे जुन्नर हे मोठं बाजारपेठ होतं तिकडे हे कल्याण जोडलं गेलेलं होतं. तर असं हे कल्याण खूप जुनं बंदर म्हणून प्रसिद्ध होतं, पण ते आता मेट्रोपॉलिटन सिटी म्हणून नावाजलं गेलेलं आहे. तर नक्की हे पुस्तक नक्की वाचा, तुम्हाला हा लेख नक्की आवडेल.